झाले ऋषी तात्काळ.
असो सज्जन कथेचा भाग इथपर्यंत गोड कथा बाबा, जगाचा मालक जगाचा चालक. अरे तुमच्या आमच्या या ठिकाणी समजा जीवनाची वेता बाजूला सारणारा, तुम्हा मला समाधान करणारा तो समजा प्रभू रामचंद्र त्या आणि या ठिकाणी आलेला आहे. ते पाहून सगळे ऋषी मुनी साधू संत सगळे गोळा झाले आणि त्या ठिकाणी महान ऋषीनं सांगितलं, रामा अरे इथं राक्षसांचा भाऊ पण मेळा आहे, राक्षस घाला करते, चिमुकली आई साहेब सीता आहे तुमच्या संग, अरे तुम्ही दोघं भाऊ समजा युद्धाला गुंतला तर हे राक्षस त्या सीतेला नेते. असं सगळं त्या ऋषीच्या बामणाच्या मुखानं रामानं ऐकिलं. ऐकल्यानंतर त्या जगाच्या मालकाला विचार केला, म्हणले अरे मी जवळ आलो, म्हणले ह्यांना मी जवळ आलो नाही, पण ह्यांना माझी संगत पटत नाही, असा प्रभू रामचंद्र या ठिकाणी बोलला. इथपर्यंत गोड कथा सज्जन हो. बघत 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 चार दिवस गेले, राहिले तीन दिवस. अरे हे तीन दिवस कसे आपल्याला या ठिकाणी खिळीमिळी घालवायचे? या ठिकाणी सगळे महान ऋषी मुनी साधू संत आहेत. मी एवढा सांगतो, मी वर्णन सगळेच करीत होतो एखाद्या. प्रभो तुम्ही महिषाची या मूर्ती, मी दुबळाची तसे भक्ती, म्हणून बोल गंगावती श्रीकार की, आता हृदय आपुले चौफळून भले, परी बसवू पाऊले श्री वृंदे. असं इथपर्यंत आलेले आहे. आता पुढे काय सांगितलं बोला.
रावया एक रात्री धुरन भरवे ब्राह्मणा त्या गुणिया श्री रघुपती अन्यत्र गती निघावाय.
आज आता या ठिकाणी एकच रात राहायची आहे बर का माने मामा, एकच रात. जसं उठला तसं तिकडून गुळाची वाटी आणा. हा म्हणून त्या सांगितलं बर का. हा म्हणजे माणसं राबवायचे नाही, हे माझा हेतू आहे बर का. परमार्थ करताना कोण्या हे जीवाचा न गडो मच्छर, वर्म हे जाणून शरणाले. अरे परमार्थ करायचं तर समाधान करा. आणि तर पल्ले लावल्या पोत्या समजा, तिकडे माणसं लागले झोपा, तिकडे गरजू गरजू टाळ्या वाजू वाजू सांगा लागला, उपयोगच काय त्याचे. गरजू गरजू पट्ट्या त्या ठिकाणी वाचू लागलाय. अरे समोर बघते टाइम म्हणजे कशाला लावला? अखंड हरिनाम सप्ताह, पाच ती समजा दोन हरिपाठ, साडे पावणे पाचला आपली पोती संपले पाहिजे, पाचला सगळे समाधान. अरे रामायण ऐकायला हेच माणसं, आ कीर्तनाला बी हेच माणसं, हरिपाठाला बी तेच माणसं, सतरांच्या हातरायला हेच माणसं, टिकायचे कसे? अरे आपलं रामायण सांगितलं त्यांच्या मनात खचलं पाहिजे. प्रभू रामचंद्र म्हणले बाबा अरे ह्यांना एक रात माझ्यासाठी ह्यांना म्हणले आठवाला म्हणले, अरे यांचं भाग्यच कमी आहे. बोला दादा
धैर्याचे कंपायमान आता कुसती ब्राह्मण
बोला. आज
रामे करुणिया नमन मण्या पान सुखे झाले.
ताबडतोब या ठिकाणी आता मी तर सदा सांगतो बरं का, हा डॉक्टर बाबा मी सदा सांगत होतो, ज्याच्या मनात पुढं पावलं त्याला देव भेटत नाही, माणसं जवळ करीत नाही. हा ही ओवी सांगते, पदार्थ नाही. माणसानं गंगेच्या पाण्यासारखं परमार्थ करा, संसार करा, गंगेच्या पाण्यासारखं राहिलं पाहिजे बरं का. एसटीतले तुम्ही काम कर्मचारी, तुम्ही एसटी मध्ये होतात ना करायला, हा बरं चला ठीक, हा जाऊ द्या, हा जाऊ द्या बरं. आता कसं असतंय बरं का, म्हातारपणाला आम्हाला आठवत नाही, जाऊ द्या, हा, चला ठीक आहे बरं का. मी बोललो का मला माहिती, पण थोडं फ्रेश माणसं झाले पाहिजे, हसले पाहिजे, नाही तर उपयोगच काय. म्हणून अरे या ठिकाणी जाऊ द्या म्हणले, आता ह्यांना कुंकड जायचं तिकडे जाऊ द्या, आपलं काम आपल्याला करायचंय. प्रभू रामचंद्र म्हणला आपण वनवासाला आलो, आपण आपलं पकडायचं, आपला पाय घसरला नाही तर लागत बी नाही आणि लोक बोट दाखवीत नाही. चला दादा,
अविश्वासी तुझ्यावर हाती स्त्रिया कडियले कराय, माता घेऊन या यज्ञ पात्रे आश्रमांतर ऋषी गेले.
हा ताबडतोब अविश्वासी, अरे अविश्वास नसल्यावर उपयोग का? ते आई माऊलीची ओवी नाही, विश्वासावी नाही. अरे या ठिकाणी म्हणले माणसाचा जर विश्वास नसला तर संसार व्यर्थ, परमार्थ व्यर्थ व्यर्थ. हा संशयावैनी पाप आणि का नाही घोर, हा विनाशाची वावर. अरे संशय आला तर माणसाला इना करे नाही ना. ही माऊलीची ओवी बसती म्हणतो बोललो मी, जाऊ दे, बोललो असलो तरी काय मी इतका काय पंडित बी नाही आणि आणि नाही शिकलेलो नाही, शाळाच नाही. मला लय जण म्हणते तिकडे खाली गेलो आमची मला शिक्षण, मला काहीच नाही. खोटच बोलतात म्हणले महाराज तुम्ही. म्हणलं गावात जाऊन दाखला काढा, हजार रुपये बक्षीस तुमचे दिले तुम्हाला द्यायचे, मला पटवून द्यायचे का? जाऊ दे, ते आपला हिंदूचा भाग सोडा. असं चिंतन चाललेलं बाबा लो. अरे त्या बामणाच्या आणि त्या समजा ऋषीने काय केलं, आपण आपल्या पत्नी आपण आपले लेकर काकाला घेऊन निघालेले आहेत.
मग श्रीराम विचारी निजमनी राक्षस वाढले जनस्थानी, तयांच्या बीज निर्दळण्याची येतो निघावा.
हा चला, प्रभू रामचंद्रानं विचार केला, अरे आपल्या सहकार्याला या ठिकाणी आपल्या आश्रयाला आल्यानंतर त्यांना समाधान देणं कामच आहे. घरी आल्यानंतर जमत नसलं तरी तांबर पाणी जे हरी घालणं आपलं काम आहे <laughs> का, जाऊ द्या. म्हणून प्रभू रामचंद्राने विचार केला, अरे ह्या बामणांच्या मनामध्ये आणि ऋषींच्या मनामध्ये भित्ती निर्माण झालेली आहे, ती भित्ती आधी पहिली बाजूला काढू आणि बाजूला काढल्यानंतर ह्या राक्षसाचा नैनाट करायचा आहे. असा जगाचा मालक विचार करू लागला. अरे तुमची आमची आई या ठिकाणी सीता आणि लक्ष्मण सुद्धा होते. काय म्हणले बाबा दादा?
सीता म्हणे रघुनाथा समस्त ऋषी गेले असताय, येथे राहणे रुचनाथा गती तत्वता निघावे.
आता आ सीता म्हणे रघुनाथा, अरे समस्त ऋषी गेले आश्रमाला. आता सीता जगाची आई आहे, ती सुद्धा आपल्या मालकाला या ठिकाणी काय म्हणू लागलेली आहे, अहो इथले वनातले यातले सगळे ऋषी निघून गेले ना रामा, आपण तीन माणसानं काय करायचं? बरं तीन मेढीमध्ये मला जमतो का? जाऊ द्या बरं का, जाऊ द्या. म्हणून या ठिकाणी आपण तिघांना राहून उपयोग नाही. सीता म्हणली रामा अहो इथून जागा सोडा. मी सदा सांगतो, दोन चाक बराबर असल्यानंतर गाडीला काहीच होत नाही, आणि एखादं जर चाक कमी असलं तर या ठिकाणी थोडं वाटलं तिकडे चालतं. हे संसारातलं बरं का, संसारात त्याच्यासाठी सुद्धा अरे ज्याचा संसार, अरे ज्याची पत्नी चांगली त्याचा संसार सुद्धा चांगला आहे बरं का डॉक्टर बाबा. हा अरे आपण काय टाकला का म्हणजे की निघाला, पण घरात आल्यानंतर या बसा आवक जावक, अरे माणसं आपल्यासाठी कुणासाठी येते? आपल्या मालकासाठी येते, तिने ओळखीलं पाहिजे. ती वळवी बसली तुम्हाला घ्यायचं, मी तर काल परवा बोललो, तुम्ही माझ्या माया बहिणीसारखे, मी तुमचा बंधू आदर समजा लेख मला, हे तुमच्याकडे आहे. म्हणून सीता म्हणली रामा कशाला येडवणी करू लागलात, उठा ना चला. काय म्हणले?
मग बोलिला लक्ष्मण ऋषीश्वरा गेले भयभीत मना.
आ वा वा
हे भय निर्जावे आपण शीघ्र प्रयाण करावे.
आ मग म्हणे लक्ष्मण, अरे भीतीनं ऋषीगण गेले ना, त्या राक्षसाच्या भीतीनं गेले, म्हणून आपण सुद्धा इथून पलायन मान करा म्हणजे चला. लक्ष्मण सुद्धा म्हणला, लक्ष्मण साधा नव्हता, शेषाचा अवतार होता बाबा. अरे लक्ष्मण नाव का पडलं, का पडतं आणि का होतं, ज्यानं सगळं मन जिंकलेलं आहे सगळ्याच ते, मग ते सुद्धा लक्ष्मण आहे. आ म्हणून या ठिकाणी लक्ष्मण सुद्धा माझ्या प्रभूला म्हणू लागलेला आहे, रामा अहो इथं राहून माझ्या नाईने काय करायचं, तुम्हाला मोप सगळ्याला आपल्याला बरं वाटतंय, पण आता आपल्या हातात नाही ना, काय आपल्या हातात नाही, लाईटच हातात नाही ना, जाऊ द्या इतक्या लाईट आलं बदल तिकडे कशाला उभं जा. अरे बाबा लक्ष्मणाचं ऐकलं, ऐकल्यानंतर पुढे
करावे राक्षस निर्दळाने तेने श्रीरामा उल्हास पूर्ण, तेने सर्वांगाने पूर्ण दंडकारण्य शोधावा.
त्या ठिकाणी माझ्या प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी फुरण आलेला आहे, हातामध्ये धनुष्य बाण घेतलेला आहे. अरे प्रभू रामचंद्राला उल्हास आला की या रणांगणामध्ये, या समजा अरण्यामध्ये म्हणजे महान राक्षस आहेत, या राक्षसामुळे सगळे आपला धर्माचा कलंक होऊ लागलेला आहे, धर्म बंद पडलेला आहे, गाई आणि बामणांना त्रास होऊ लागलेला आहे, ह्यांना खलास केल्याशिवाय म्हणले पुढं पाऊल टाकायचा नाही, असं जगाच्या मालकानं ठरविलं. मला वाटतं तेव्हापासूनच म्हणतात काय आले देवारीच्या मनात ते गुणाचे चाले ना, अरे त्याच्या मनात आल्यावर काय एक होणार नाही. बोला बाबा
बाहु थरकती समोरी पिंगारिल्या रे
वा
करावया राक्षसांची होय आतुर आतुर बळी श्रीराम.
अरे प्रभू रामचंद्राच्या बाया फुरफुरलेल्या आहे, माग पुढे पाय दिलेला आहे. रामाचं इथं फोटो आहे बरं नसेल नाव द्या कुठे बी आपल्या हृदयात बघा रे बाबा. नाही जीवन निर्मलन काय करू, माग नाही पुढे आहे त्यांना सांगतो, नाही निर्मल निवलन काय करीन साबण. इतकं सुद्धा प्रमाण कमी पडत आहे का? पुढचं प्रमाण सांगतो दादा. ऊस डोंगा पर रस नाही डोंगा, काही भुरलास वरल्या रंगा. माणसं वरल्या रंगाला भुलतात ना. पुरे महाराज पुरे महाराज झालं, दोनच मिनिटात आवरून घेतो. हा म्हणून या ठिकाणी मी सांगतो, अरे त्या ठिकाणी राक्षसाला खलास करायचंय. अरे रामाचे केस टाईट झालेला आहे, माग पुढं पाय दिला, पुढे काय झालं?
उल्हास श्रीरामाच्या चित्ता सौमित्राची होय सांगताय घेऊन आयुधा समजता सहित सीता निघेली.
ताबडतोब या ठिकाणी उल्हास आलेला आहे माझ्या प्रभू रामचंद्राला. ए लक्ष्मणा लक्ष्मणा, अरे या ठिकाणी सीतेला घे बाबा आणि घेऊन तू आता तिथून बाजूला हो म्हणले. आत्ताची आत्ता मी सगळ्या राक्षसाचा नाट करतो, मला या ठिकाणी दम निघत नाही. का दम निघत नाही? आपल्या भक्तावर अन्याय व्हायला तर देवाला सुद्धा दम निघत नाही. साधू संत मावा माफ करते. देव म्हणतो माझ्या समजा संताला त्रास दिला, अरे त्याच्या घराचा मी सगळा नैनाट करणार, हे देवाचं प्रमाण आहे, आपलं पदर्शन आहे बाबांनो. म्हणून सगळ्याला मी विनंती करतो, अरे ज्या ठिकाणी समजा धर्माचं काम सप्ताह चालू आहे, सगळे आहे, जे आपले कोण वर्गणी येईन ती सगळ्याच्या आधी देऊन मोकळं व्हायचं. तुम्ही जर समजा इथं पट्टी पाचशे रुपये दिली तर तुम्हाला एक लाख रुपयाचा फायदा नाही मिळाला तर पुढच्या वर्षी इथं पोतीच बंद का? असा त्या त्या ठिकाणी नामात ताकद आहे माझ्या प्रभू. म्हणून या ठिकाणी आता प्रभू रामचंद्रानं हातात धनुष्य घेतलं. बोला पुढे.
एका जनार्दनाक्षर चित्रकूट बस्ती त्यागोनी जाण केले श्रीराम प्रयाण दंडकारण्य प्रवेश.
जय हरी. एका जनार्दना शरण आज्ञा संपलेला आहे बाबा. काय करायचं बरं का? ती जनाबाईचं म्हणणं आहे समायाला सादर व्हावा. आज्ञा संपलेला आहे, आज्ञा संपत आलेला आहे. इथं भारी भारी आज वक्ते आलेले आहेत. मी ते मला मगाच म्हणलो बाजार आहे, इथून सगळ्याला आपले दहा पाच द्यायचे बरं का. आम्ही पाच घेतात, आम्ही पुढच्या पाच घेतो आणि तुमचाच नंबर आहे, घाबरायचं काय नाही. आम- मी सरतो, पण आमच्या माया जागेवर कुणी जरी बसला दुसरा वाचक हेच राहील, पण दुसरा कुणी जरी पुकारत विनंतीच आहे का? घरच्या माणसानं पोटभर नाही जेवलं पाहिजे, हे पोथीच सांगतो का? सगळे बाहेरचे जेवून गेल्यानंतर जर राहिलं तर बरोबर आहे, नाही तर उगाच सगळ्याला उली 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 द्यायचं ना आपण कचून जेवायचं, काय उपयोग आहे? देवाला आवडत नाही, समाजाला आवडत नाही. हे रामायणाचं शिकवण आहे. बोला पुढे.
श्री भावार्थ रामायण अरण्यकांड एका कार्तिकाय दंडकारण्य गमन प्रथम
हरी विठ्ठल श्री
श्री ज्ञानदेव तुकाराम.
रामचंद्र भगवान की जय. घ्या घ्या पा घ्या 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 घ्या.
चला ना. श्री गण श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. श्री सीताकांताय नमः. देखून यात्रीच्या चरण श्रीरामे घातले लोटांगण, ऋषीने दिले आलिंगन, समाधान दिले जानाय.
आस्तिक नावाचे महान ऋषी होते. त्या ऋषीला या ठिकाणी माझ्या जगाच्या मालकानं साष्टांग नमस्कार घातला. प्रभू रामचंद्र इतके लहान मोठे असून सगळ्याला वंदन करते. अरे आपलं एकामेकाचं जमाना त्याला जायचं मग जाऊ दे महाराज, हे आमचं आहे बरं का सुग्रीव महाराज, तुमचं नाही बाबा. तुमचे बार हमेश रामायण तुम्हाला बदल पाडला, घागरवाड्यानी बदल पाडला, घागरवाड्यानी दर गुरुवारी असतं. हा जाऊ द्या. म्हणून अरे त्या ऋषीनं ऋषीचे पाय माझ्या मालकानं धरले. काय म्हणले?
सीता आणि लक्ष्मण हे दोघी घातले लोटांगण, मस्तकी धरले चरण, सुख संपन्न ऋषी झाला.
वा, प्रभू रामचंद्रानं लोटांगण घातलेलं आहे. माझ्या आई साहेबांना सुद्धा या ठिकाणी ऋषीचे पाय धरलेले आहे. लक्ष्मण भैयानं सुद्धा या ठिकाणी पाय धरले, चरण धरले, वंदन केलं. वंदन करून साईटला हात उभा राहिल्या. बाबा इतकं लहान व्हावं लागतं परमार्थात, उगत नाही बरं का परमार्थ उगत. हा खत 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 पाणी येतं कुठं, पाचच मिनिटात आपल्या दरेली दरेली बर का. आणि समजा थोडा दोन तास झाले की कोरडे फट, तसं आमचं ज्ञान आहे. उगा हाय थोडं पुरा. अरे मी म्हणून जमतोय नाही, माझा लय आवाज आहे. तू आवाज तिकडे जाऊ दिलं बाबा, इथं कुठे बोला पुढे.
श्रीरामे अति उल्हासताय, अनुसया चरणी ठेविला माता, आत्री मने रघुनाथ तुझी हे माता पुराता.
हा हा आता त्या ठिकाणी सीतेनं सुद्धा अनुसयाच्या मस्तकाने चरण धरले आणि या ठिकाणी सांगितली, त्या ऋषीनं सांगितलं आता हे तुमचं पहिलंच नातं आहे. कुणाचं? सीतेचं अनुसयाचं. हा पहिलंच नातं आहे. शॉर्टकट चालायचं. मी बोललो मी बरं का, समायाला सादर व्हायचं असतंय. हा हे म्हणजे अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सगळ्यालाच समसमान. म्हणून या ठिकाणी सीतेचं आणि दोघीचं बोलणं चाललेलं आहे. प्रभू रामचंद्र ऋषीच्या
ऐकून यात्रेचे वचन सौमित्र वंदिले तिचे चरण, सीतेने घातले लोटांगण, दिदले आलिंगन अनुसया.
आत लक्ष्मणाने सुद्धा या ठिकाणी पाय धरलेला आहे. सीतेने सुद्धा या ठिकाणी लोटांगण घातलेलं आहे. आणि या ठिकाणी राम लक्ष्मण दोघं या ठिकाणी आनंदात बघू लागलेले आहेत. तिथपर्यंत गोड कथा आहे बाबांनो. आणि या कथेचं वर्णन या ठिकाणी चाललेलं आहे. अशी गोड कथा आता या ठिकाणी येतो. आता या ठिकाणी कुरे महाराज आणि या ठिकाणी कुरे महाराज बसते आणि वाचक इथले आहेत. या पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.
श्री ज्ञानदेव.